नमस्कार मित्रांनो, माझ्या टोटल अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्र हो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे, सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. मित्र हो, आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये ठाकरे सरकारने मित्र हो अत्यंत महत्त्वाचे 6 निर्णय घेतलेले आहेत. हे कोणकोणते 6 निर्णय घेतलेले आहेत ते आपण एक एक करून पाहणार आहोत. मित्र हो, तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मिळवण्यासाठी आमचे टोटल अपडेट नावाचे मराठी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि समोरील बेल घंटीला क्लिक करा. चला मग सुरू करूयात. पहा मित्र हो, 1 नंबरचा निर्णय, सातारा येथील कर्मवीर भाऊराव पाटील समूह विद्यापीठाची स्थापना करण्यास मंत्रिमंडळाने मान्यता देण्यात आलेली आहे. मित्र हो, 2 नंबरचा निर्णय पाहूया. पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरण विसर्जित पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणात विलीनीकरण करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. 3 नंबरचा निर्णय पाहूया. शासन अनुदानित खाजगी आयुर्वेद व युनानी महाविद्यालयातील अध्यापकांना 7वा वेतन लागू करण्याबाबतचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सर्वात मोठा निर्णय आहे मित्र हो. त्यानंतर 4 नंबरचा निर्णय पाहूया. कोविड परिस्थितीमुळे सहकारी संस्थांचे सदस्य मूलभूत मतदानापासून वंचित राहू नये म्हणून अधिनियमामध्ये सुधारणा करण्याबाबतचा निर्णय घेण्यात आलेला आहे. 5 नंबरचा निर्णय पाहूया. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ नियोजन विभागास हस्तांतरित करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. 6 नंबरचा निर्णय पहा. महाराष्ट्र आपत्कालीन वैद्यकीय सेवा योजना राज्यात राबविण्यासाठी सेवा पुरवठादाराबरोबर केलेल्या करारास मुदतवाढ देण्यात आलेली आहे. अशा प्रकारचे होते मित्र हे निर्णय. व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.